बाप असतो आधारवड, बाप असतो आधारवड, कधी कधी तो कळतो.
हम्म.
बाप असतो आधारवड, कधी कधी तो कळतो. का तरी माझा अहम माझे मला छळतो.
वा.
बाप असतो आधारवड, कधी कधी तो कळतो. जळतो मी नक्कीच, जळतो मी नक्कीच दिव्यातल्या वातीसवे, जळतो मी नक्कीच दिव्यातल्या वातीसवे, पण बाप असतो तेल हे लवकरच कळायला हवे, पण बाप असतो तेल हे लवकरच कळायला हवे.
हम्म. वा. वा.
असू द्या. शेवटी मी लेक लेकच, शेवटी मी लेक लेकच आणि बाप बापच. मी लेक लेकच आणि बाप बापच. भाकर भाजण्या पोट भरण्या, भाकर भाजण्या पोट भरण्या, जरुरी जाळ आणि हवा हवा तापच, शेवटी बाप बापच.
हो.
सदोदित पाया पडून जरी गोड गाता आले नाही ओव्या, सदोदित पाया पडून जरी गोड गाता आल्या नाही ओव्या, चुकून कितीही चुकला बाप, चुकून कितीही चुकला बाप, मनात येऊ नयेत शिव्या. सदोदित पाया पडून जरी गाता नाही आले गोड गोड ओव्या. मातीतल्या या लेकानं व्हावंस रावण बाळ, मातीतल्या या लेकानं व्हावंस रावण बाळ, कधी भीष्म कधी पुरू. मातीतल्या या लेकानं व्हावंस रावण बाळ, कधी भीष्म कधी पुरू. जमलंच तर करू आपल्या दशरथाचा, जमलंच तर आपल्या दशरथाचा राम करू, जमलंच तर आपल्या दशरथाचा राम करू.
छान.
मातीतल्या या लेकानं व्हावंस रावण बाळ, कधी भीष्म कधी पुरू. हे शब्दही स्फुरतात, शब्दही स्फुरतात हे ते बापाच्या जीवावर, शब्दही स्फुरतात हे ते बापाच्या जीवावर. कविता, नाटक, पोवाडेही लिहिले त्यांनी, काही माणसावर काही देवावर. शब्दही स्फुरतात हे ते बापाच्या जीवावर.
वा.
असा बाप असतोच गुरु, असा बाप असतोच गुरु, धडे देऊन परीक्षा घेणारा. असा बाप असतोच गुरु, धडे देऊन परीक्षा घेणारा. गुरु असतोच बाप, ज्ञान देऊन नवा जन्म देणारा. गुरु असतोच बाप, ज्ञान देऊन नवा जन्म देणारा. असा बाप असतोच गुरु, धडे देऊन परीक्षा घेणारा. बा विठ्ठला, बा विठ्ठला, एकादशी तूच बाप आणि तूच गुरु. बा विठ्ठला, एकादशी तूच बाप आणि तूच गुरु. सांग मजला वेळोवेळी धर्म मी काय आणि कसे करू. बा विठ्ठला, एकादशी तूच बाप आणि तूच गुरु.
वा.
धन्यवाद.